नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ज्योतिषी अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. <clears throat> मित्रांनो, 2023 संपून 2024 कडे आपण मार्गक्रमण करत असतो. आता 2023 संपायला फक्त हार्डली 15 ते 20 दिवसांचा कालावधी राहिलेला आहे आणि त्यावेळेला कसं असेल 2024, काय आहे, काय म्हणतंय, कुणाला साडेसाती, याविषयी बरेच जणांनी विचारणा केली आणि मग त्या अनुषंगाने मी काही व्हिडिओ ऑलरेडी बनवलेत की 2023 कसं होतं, 2024 मध्ये 23 मध्ये काय ग्रहस्थिती होती आणि त्याच्या आधी 2024 मध्ये काय ग्रहस्थिती असेल, ती कुणाला अनुकूल, कुणाला प्रतिकूल, कुणाला सपोर्ट करणारी, कुणाला शुभदायक, कुणाला लाभकारक, कुणाला थोडी त्रासदायक, कुणाला काळजी घ्यायला लागणारी, कुणाला साडेसाती सुरू होते, याच्याविषयी मी 3 व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहेत आणि त्या तिन्ही व्हिडिओला तुम्ही अतिशय उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, त्याचवेळी म्हणालो होतो की पुढचे 12 राशींच्या जातकांकरता, 12 राशींच्या लोकांकरता 2024 कसं असेल याचा आढावा घेणारे आपण एक व्हिडिओ बनवणार असून त्यामधला आज हा पहिला व्हिडिओ आहे मेष राशीकरता. मेष राशीकरता म्हणाल तर हा 2024चा सुरुवातच एकदम धमाकेदार अशी म्हणता येईल, सगळ्याच राशींकरता आहे. मेष राशीतच लग्नातच गुरु आहेत, राशी लग्नस्थानातच गुरु आहेत, जे वक्री होते 31 डिसेंबर पर्यंत, जवळपास 30-31 डिसेंबर पर्यंत मार्गी झालेले आहेत. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात 1 जानेवारी पासूनच मार्गी असलेले गुरु महाराज जे बलवान असतील, सर्व शक्तिमान असतील, कारण 28 नोव्हेंबरलाच गुरु चांडाळ योगाची समाप्ती झाली आणि राहू हा व्ययस्थानात म्हणजे मिनत गेलेला आहे. त्यामुळे गुरु महाराज गुरु चांडाळमधून पूर्णपणे मुक्त झाले 28 नोव्हेंबरला. त्यानंतर ते वक्री होते, ते आता मार्गी झालेले 30 डिसेंबरला आणि 1 जानेवारीला ते पूर्णपणे मार्गी गोचर गतीने मार्गक्रमण करणार आहेत मेषेतून वृषभेकडे. त्यामुळं मुक्त झालेले बलवान, बळकट, शुभ कारक असे गुरु महाराज आहेत लग्नस्थानात. षष्ठ स्थानात केतू आहे, त्यानंतर शनी महाराज हे लाभात आहेत आणि व्ययस्थानात राहू महाराज आहेत. अशी ही एकूण कंडिशन मेष राशीची आहे, जे अतिशय आश्वासक आहे. आश्वासक एवढ्या करता मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की 2024 मध्ये ज्या काही लक्की राशी राहणार आहेत त्यातली मेष राशी आहे. त्याचं कारण लग्नात बलवान गुरु एक, षष्ठ स्थानात केतू कारण तो खूप उपकारक असतो, अनुकूल असतो, लाभात शनी तो पण अनुकूल आहे आणि व्ययातला राहू तो पण अनुकूल आहे. त्यामुळे मेष राशीच्या जातकांची जितकी चांगली कंडिशन आहे ग्रहस्थिती, अर्थात ही फक्त आत्ताचे गोचरीचे, तुमच्या वैयक्तिक कुंडलीतील दशा, अंतर्दशा, विदिशा आणि याच्यानुसार तुमच्या कुंडलीच्या परिस्थितीनुसार, ग्रहस्थितीनुसार तुम्हाला मिळणारे लाभ किंवा होणारे नुकसान हे कमी जास्त होऊ शकेल. पण आत्ता गोचर जर का म्हणलं 2024 1 जानेवारीचं, तर ते मेष राशीच्या सगळ्याच लोकांना हे अशा प्रकारचं आहे. कारण लग्नातला गुरु, त्यानंतर केतू, शनी आणि राहू हे चार मोठे ग्रह यांचा आपण नेहमी विचार करतो जेव्हा वार्षिक भविष्यफळ पाहायचं असतं तेव्हा.
लग्नातल्या गुरुची पंचम दृष्टी पंचम स्थानावरती, सप्तम दृष्टी सप्तम स्थानावरती आणि नवम दृष्टी नवम स्थानावरती भाग्यस्थानावरती. त्यामुळे जे बेसिकली विद्यार्थी वगैरे आहेत किंवा अभ्यास करणारी जी मंडळी आहेत, विद्यार्थी शाळा कॉलेजमध्ये जाणारे, त्यांच्याकरता हा अतिशय योग्य कालावधी आहे. कारण 30 एप्रिल पर्यंत गुरु महाराज वृषभ मेषेत राहणार आहेत, त्यानंतर ते वृषभेत जातील. त्यामुळे त्यांना हा एक प्रकारचा <clears throat> supportive असा हा कालावधी राहणार आहे ऍटलिस्ट 30 एप्रिल पर्यंतचा. त्यानंतर विद्यार्थ्यांकरताच विचार जर का केला विद्यार्थ्यांचा, तर त्यांना त्यानंतरचा पुढचा कालावधी जो चांगला मिळणार आहे तो <clears throat> आपण त्याला काय म्हणतो की एप्रिल पासून जून हा कालावधी थोडासा मध्यम स्वरूपाचा राहील. त्यानंतर मात्र सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे पुढचे 4 महिन्याचे जे कालावधी आहेत ते अतिशय उत्कृष्ट राहणार आहेत मेष राशी जातकांकरता. मेष राशीकरता षष्ठातला केतू आणि व्ययातला राहू हे अतिशय जे आहे राहू केतूची जोडी आहे ती त्यांना म्हणजे 3, 6, 10, 11 आणि 12 या स्थानामध्ये पापग्रह असणं हे अनुकूल असतं, ते अनुकूल आहे. त्यामुळे कर्जाचा निपटारा होणं किंवा कर्ज फिटणं याकरता चांगले आहे. आणि शनी महाराज लाभातले त्यांना अनपेक्षित लाभ पदरात पाडून देणारे ठरतील. पंचम स्थानावरती गुरुची दृष्टी पडते आणि शनीची पण दृष्टी पडते आणि सप्तम स्थानावरती फक्त गुरु महाराजांची दृष्टी आहे. त्यामुळे जे विवाह इच्छुक आहेत किंवा जे प्रेमविवाह करू इच्छितात त्या प्रेमी जोड्यांकरता किंवा विवाह इच्छुक तरुण तरुण्यांकरता मेष राशीचा हा कालावधी अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला विवाह ठरवण्यात किंवा विवाह होण्यात ज्या काही अडचणी येत होत्या त्या आता दूर होतील किंवा झालेल्या असतील. फक्त एप्रिल जून या कालावधीमध्ये थोडंसं मध्यम स्वरूपाचा कालावधी आहे. गुरु महाराज नुकतेच याच्यात गेलेले असतील, वृषभेत गेले असतील द्वितीय स्थानात, त्यामुळे तो थोडासा तणातणीचा, काळजीचा किंवा धावपळीचा पण कालावधी असू शकतो. फक्त त्या कालावधीत काळजी घेतली पाहिजे. एकूणातच हा संपूर्ण कालावधी जर का बघितला, एप्रिल, मे, जून हे 3 महिन्याचा कालावधी हा धकाधकीचा, तणातणीचा आणि धावपळीचा असणार आहे. त्यानंतरचा एप्रिल ते जून ते सप्टेंबर आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 6च्या 6 महिन्याचे कालावधी आहे. तो आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि कुठल्याही प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने खूप चांगला असा राहणार आहे. इनफॅक्ट मेष राशी जातक त्यावेळेला अधिकाधिक व्यस्त राहतील, व्यग्र राहतील, कामात कामात मग्न राहतील त्या काळात. ओके, आर्थिक जीवन म्हणाल तर मेष राशी करता हा संपूर्ण कालावधी जेव्हा गुरु महाराजांची दृष्टी पडते आणि लाभात शनी आहे तेव्हा धनलाभाच्या दृष्टीने हा येणारा कालावधी अर्थ उन्नती देणारा, आर्थिक फायदे देणारा, प्रगती करणारा, धनलाभाचे योग देणारा, पदोन्नती करणारा किंवा ट्रान्सफर करणारा किंवा प्रमोशन देणारा किंवा चांगले जॉबचे जे सर्चिंग करत असतील त्यांच्याकरता असा हा कालावधी राहू शकतो. फक्त षष्ठात केतू आहे त्यामुळं कॉम्प्रोमाइज, जॉब चेंज करताना कॉम्प्रोमाइज करताना कुठल्या गोष्टी करता कॉम्प्रोमाइज करायचंय, काय लेवलचं करायचंय ह्याचा आराखडा डोक्यात कंप्लीट करून त्यातल्या तज्ज्ञ त्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे जॉब चेंज वगैरे करावा. अदरवाईज आता आहेत ते जॉब सुद्धा तुम्हाला चांगले फलित फायदे देणार आहेत. कारण एप्रिल महिन्यानंतर जी दृष्टी पडणार आहे गुरु महाराजांची पाचवी दृष्टी, ती षष्ठ स्थानावरती पडणार आहे. षष्ठ स्थान हे आपल्या नोकरीचं स्थान पण आहे, इमिजिएट बॉसचं स्थान आहे आणि त्याच्यावरती गुरुची दृष्टी म्हणजे एप्रिल नंतर 30 एप्रिल नंतर मेष राशी जातकांना आपण म्हणतो ना बॉसचं बॉसिंग किंवा त्रास किंवा कामातली कटकट किंवा कामातले त्रास हे थोडेसे जरा कमी होतील तुलनेने. म्हणजे असतातच त्रास असणारच आहे, काम म्हणल्यानंतर त्रास असणारच आहे, परंतु तुलनेने कमी त्रास होईल. ओके, त्यामुळे एप्रिल नंतर जे त्रासाचा कालावधी आहे, बॉसच्या कटकटी आहेत, कंपनीतल्या कटकटी, त्या थोड्या कमी होतील. ओके, आणि आर्थिक जीवनाकरता म्हणाल तर ऑगस्ट आणि ऑक्टोबर हे महिने अतिशय चांगले आहेत, उपयुक्त आहेत, अधिकाधिक लाभ पदरात पाडून देणारे आहेत. आणि त्यानंतर जे सरकारी क्षेत्रात काम करतात किंवा सरकारी क्षेत्राची टेंडरिंग वगैरे इथं काम करणारे, जॉब करणारे जी मंडळी आहेत त्यांच्याकरता जानेवारी, फेब्रुवारी, एप्रिल, जून, ऑगस्ट आणि डिसेंबर हे महिने अतिशय उत्कृष्ट राहणार आहेत, लाभकारक आहेत, योगकारक आहेत. चांगले चांगले मोठमोठे टेंडर तुम्हाला फेवरेबल होणं किंवा टेंडर तुम्हाला अवॉर्ड होणं अशा गोष्टी घडू शकतील. मेष राशीचे जातक जे वाहन खरेदी करायची इच्छा धरत होते ते आता करू शकतात, कारण लग्नातच गुरु महाराज आहेत आणि शनी महाराज लाभात आहेत, त्यांची थेट दृष्टी पडते. त्यामुळे तुम्ही जर का काही वाहन खरेदी करणं किंवा असा काही विचार करत होता तर तो आता तुम्ही करू शकता, तुम्हाला ते लाभदायक राहील. आणि सगळ्यात महत्वाचं, कुणीचे कुणी घर बनवायचा विचार करत होतं तर त्यांनी थोडंसं आता थांबावं. एप्रिल मे नंतर त्यांनी घर बांधायचा किंवा घर घेण्याचा विचार करावा, कारण त्यावेळेला गुरु त्यांना मदतगार ठरेल. आता तो पहिला गुरु आहे, दुसरा गुरु झाल्यानंतर त्याची जी दृष्टी पडते त्या दृष्टीमुळे तुम्हाला तो षष्ठ स्थानावरती पडते. जे घर बांधणार होते जमिनीवरती प्लॉट घेऊन त्यांच्याकरता, प्लॉट घेणाऱ्यांकरता नाही हा नियम, परंतु मोकळा प्लॉट घेऊन त्याच्यावरती जे घर बांधणार होते त्यांच्याकरता ते अतिशय चांगला योग होणार आहे, म्हणजे बांधणाऱ्याकरता. ओके, त्यानंतर जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामला प्रयत्न करत होते, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे स्पर्धा परीक्षा ज्याला म्हणतात ना, UPSC, MPSC किंवा आपण जे बोर्डाचे एक्झाम म्हणतो, त्याकरता एप्रिल नंतरचा कालावधी, कारण त्या द्वितीयातल्या गुरुची इथे षष्ठ स्थानावरती पाचवी दृष्टी असणार आहे आणि षष्ठ स्थान हे तुमचं जे गुरुची पाचवी दृष्टी पडते षष्ठ स्थान, त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करता बघितलं जातं, स्पर्धा परीक्षेकरता बघितलं जातं. तर तिथं दृष्टी जेव्हा गुरुची पाचवी पडते तेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, कॉम्पिटिशनमध्ये किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा विविध प्रकारच्या ज्या स्पर्धा असतात आपल्या, त्याच्यामध्ये भाग घेतलात तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळेल. एप्रिल मे नंतर हा कालावधी सुरू होतोय, म्हणजे पुढचं फार अगदी मला वाटतं पुढच्या एप्रिल 2025 पर्यंत हा कालावधी तुमच्याकरता लागू राहणार आहे, तो एक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं तब्येतीच्या दृष्टीने जर का म्हणाल, बरेच जण म्हणले की तब्येत कशी राहील सांगा, तर तब्येत थोडीशी शनी आहे, राहू आहे व्ययात, शनी लाभात आहे आणि षष्ठात केतू आहे, त्यामुळे पोटाचे आजार आणि आपण काय म्हणतो त्याला केतू महाराज आहेत, त्वचेसंबंधी काय त्वचा रोग किंवा त्वचेसंबंधी काही जर का आजार असतील, इन्फेक्शन वगैरे ज्याला म्हणतो आपण, बॉडी इन्फेक्शन, स्किन इन्फेक्शन, तर त्याची जरा काळजी घ्या. आणि पुन्हा षष्ठात केतू महाराज आहेत कन्या राशीमध्ये, तर डायजेशन किंवा फूड पॉइझनिंग किंवा आपण काय म्हणतो त्याला ना की अन्नपचन न होणं या संबंधी जर का काही आजार असतील, पोटासंबंधीचे, पचनासंबंधी, गॅसेसचे किंवा ऍसिडिटी नाही म्हणता येणार त्याला, परंतु ओव्हरऑलच डायजेशन सिस्टीम बिघडणं असे काही आजार होऊ शकतात का, तर त्याची आतापासूनच काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला उपाय म्हणाल तर यामध्ये घरामध्ये श्री चंडीचा पाठ करा. त्यानंतर दर बुधवारी गणेश महाराजांना, गणपतीला दुर्वा अर्पण करून गणेशाची उपासना करा. आणि दररोज शक्य होईल त्यांनी गणपती शीर्षाचं पठण स्वतः करावं किंवा ऍटलिस्ट युट्यूबवरती तरी घरातल्या घरात ऐकावं. तर हे असं होतं येणारं 2000 वर्ष 2024 हे मेष राशी जातकांना कसं जाईल, काय फलित येतील, काय काळजी घेतली पाहिजे आणि काय उपाय केले पाहिजेत याचा आढावा घेणारा एक छोटासा व्हिडिओ. कुठले महिने चांगले जातील, कुठल्या महिन्यात काळजी घेतली पाहिजे हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा.